मोदी सरकारकडून दिवाळीच्या आधीच नागरिकांना बंपर गिफ्ट देण्यात आलेला आहे. जी एस टी काउन्सिलच्या काल झालेल्या बैठकीत मोठा निर्णय घेण्यात आलेला. जी एस टीच्या चार स्लॅबपैकी दोन स्लॅब रद्द करण्यात आलेले आहेत. बारा आणि अठरा टक्क्यांचा स्लॅब हा रद्द करण्यात आलेला आहे. T V, fridge, washing machine, A C आणि तीनशे सी सीपेक्षा कमी मोटरसायकल, बाराशे सी सीपेक्षा कमी फोर व्हीलर यांच्यावरील जी एस टी अठ्ठावीस टक्क्यांवरून अठरा टक्क्यांवर करण्यात आलेला आहे. दैनंदिन वापराच्या वस्तूंवरही पाच टक्के जी एस टी करण्यात आलेला आहे. सिमेंटवरही अठ्ठावीसवरून अठरा टक्क्यांवर जी एस टी करण्यात आलेला आहे. शेतीसाठी लागणारे ट्रॅक्टर आणि इतर शेती अवजारांवरही बारा टक्क्यांवरून पाच टक्के जी एस टी करण्यात आलेला आहे. इंडिव्हिज्युअल हेल्थ इन्शुरन्स आणि लाईफ इन्शुरन्सवरील जी एस टी रद्द करण्यात आलेला आहे. तेहतीस जीवनरक्षक औषधांवरही जी एस टी रद्द करण्यात आलेला आहे. बाकी मेडिकल उत्पादनावर पाच टक्के जी एस टी करण्यात आलेला आहे. शैक्षणिक वस्तूंवर लागणारा जी एस टीही पूर्णपणे रद्द करण्यात आलेला आहे.